रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. रामकृष्णांचे ते अखेरचे दिवस होते. उर्वरित आयुष्यात आपल्या शिष्यांना जास्तीत जास्त अध्यात्म ज्ञान द्यावे ही त्यांची मनीषा होती. निर्विकल्प समाधी ही आध्यात्मिक साधनेची अंतिम पायरी असते. अनेक शिष्यांना त्यांनी या पायरीपर्यंतचे अनुभव दिले होते. आपल्याला मात्र गुरुजींनी निर्विकल्प समाधीच्या अनुभवापासून लांब ठेवले आहे अशी रुखरुख नरेंद्राला लागून राहिली होती. एके दिवशी नरेंद्र ध्यानाला बसलेला असताना त्याला असे जाणवू लागले की आपल्या भोवतीचे सारे जग एका दिव्य अशा तेजात विरघळून जात आहे. सारे जगच नव्हे तर त्याचा स्वतःचा देहही त्या तेजात विरघळून जात आहे असे त्याला जाणवले. तो एकदम ओरडला, अरे हे काय होतंय मला? आणि तो जमिनीवर कोसळला. ओरडणे ऐकून बाजूचे शिष्य धावत त्याच्याकडे गेले आणि पाहिले तर नरेंद्र जमिनीवर झोपलेला आणि त्याचा श्वासही बंद. ते लगेच घाबऱ्या घाबऱ्या धावत रामकृष्णांकडे गेले आणि नरेंद्र मेल्याचे त्यांनी त्यांना सांगितले. रामकृष्ण हसतच होते. ते म्हणाले, राहू दे त्याला तसेच, फार दिवस माझा पिच्छा पुरवला होता त्यानं यासाठी. बऱ्याच वेळानं नरेंद्राची ती निर्विकल्प समाधी उतरली. भानावर आल्यावर तो धावतच रामकृष्णांकडे गेला आणि त्यांच्या चरणी त्याने साष्टांग दंडवत घातला. झालं ना तुझ्या मनासारखं? आता काही इच्छा राहिली नाही ना? रामकृष्णांनी विचारले. नरेंद्र म्हणाला, आता फक्त एकच इच्छा आहे, मी सदैव या निर्विकल्प समाधीच्या स्थितीतच असावे. रामकृष्ण काही जर रागावून म्हणाले, किती स्वार्थी आहेस रे तू. तुला फक्त तुझ्या एकट्याची मुक्ती हवी आहे आणि या अवतीभवतीच्या लक्षावधी बांधवांचं काय? त्यांना कोण मुक्ती मिळवून देणार? आणि मग समजावणीच्या सुरात त्यांनी नरेंद्राला सांगितले, हे बघ, या लक्षावधी बांधवांची काळजी तुला घ्यायची आहे, त्यांना मार्ग दाखवायचा आहे. तू वटवृक्ष हो, विशाल हो, तुझ्या सावलीत अनेकांना आश्रय मिळू दे. आईनं तुझ्यासाठी काही कार्य योजलं आहे, त्यासाठी तुला स्वतःचा मोक्ष सोडून द्यावा लागेल. म्हणूनच आज घेतलास तेवढा निर्विकल्प समाधीचा अनुभव पुरे झाला. आता त्याला कुलूप लावायचं आणि त्या कुलपाची किल्ली मी माझ्याकडे ठेवणार आहे. तुझं कार्य पूर्ण झालं की मगच ती किल्ली मी तुला देईन तुझ्या अंतकाळी. निर्विकल्प समाधीचा अनुभव कुलूपबंद होणार म्हणून नरेंद्राला एकीकडे वाईट वाटत होते, पण त्याचवेळी आपल्या गुरूंचा लक्षावधी बांधवांविषयीचा कळवळा, त्यांच्याविषयी काही कार्य केले पाहिजे ही त्यांची तळमळ, आपल्या हातून हे कार्य व्हावे अशी त्यांनी व्यक्त केलेली इच्छा यामुळे तो भारावूनही गेला होता. हे कार्य नेमके कोणते हे न कळल्यामुळे तो काहीसा संभ्रमातही होता. नंतर एके दिवशी रामकृष्णांनी सगळ्या शिष्यांना एकत्र बोलावून माझ्यानंतर नरेंद्र तुमचा प्रमुख, तोच तुम्हाला मार्ग दाखवेल असे सांगितल्याने त्याच्यावर अधिकच मोठी जबाबदारी येऊन पडली.